फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा यासाठी सरकार सातत्यानं प्रयत्न करत असते. अर्थात खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती इतकी मोठी आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे अगदी लहानग्यांपासून ते मोठ्या लोकांपर्यंत ते समजतात आणि त्यांना समजून घेण्याची जी उत्कंठा असते ती प्रत्येकालाच असते. आणि असं नेहमी म्हटलं जातं की महापुरुष जे आहेत ते नाचून समजण्यापेक्षा वाचून समजले पाहिजेत. आणि याचसाठी CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समावेशित करण्यात आला आणि तसा निर्णय घेतला गेला. मात्र हा जो इतिहास आहे तो इतिहास किती कशा पद्धतीने घेतला गेला आहे यावरूनच आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले आहेत. अवघ्या 68 शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा चौथी ते 12वी पर्यंतच्या CBSEच्या ह्या अभ्यासक्रमामध्ये घेण्यात आलेला आहे आणि यावरूनच आता सवाल उपस्थित केले जाऊ लागलेले आहेत. अधिवेशन संपलं आणि या अधिवेशनामध्ये विधान परिषदेचे आमदार satyajeet tambe यांनी हा प्रश्न विधान परिषदेमध्ये अगदी आक्रमकपणे उपस्थित केला आणि थेट सरकारला धारेवर सुद्धा धरलं. तर हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे या संदर्भातच आपण आज आमदार satyajeet tambe यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं Mumbai Takमध्ये.
नमस्ते, धन्यवाद.
नमस्कार. हा दादा, हा जो प्रश्न आहे खरं तर म्हणजे हे खूप हास्यास्पद आहे, म्हणजे की आपल्याकडे नेहमीच हल्ली तर महापुरुषांचे अवमान करण्याचे प्रकार सारखेच घडतायत. मात्र शिक्षणासारख्या या प्रांतामध्ये की जिथून वाचून महापुरुष समजायला पाहिजेत किंवा वाचून महापुरुष समजून घेतले पाहिजेत असं म्हटलं जातं, तिथं असे प्रकार घडतायत. हे एकूण प्रकरण तुमच्या कसं लक्षात आलं आणि काय आहे हा सगळा प्रकार?
तर काय झालं की साधारणतः मे महिन्यामध्ये राज्याचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत दादाजी भुसे साहेब यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान साहेब यांच्याशी चर्चा केली आणि एक प्रयत्न केला की CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवरचा अभ्यासक्रमाचा एक समावेश व्हावा.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही मागणी आज करण्याचं कारण असं होतं, कारण गेल्या एक वर्षापूर्वी म्हणजे गेल्या 6 महिन्यापासून हे जेव्हा सरकार स्थापन झालं त्याच्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी एक निर्णय घेतला की राज्यातील सगळ्या सरकारी शाळांमध्ये CBSE पॅटर्नच्या पद्धतीने अभ्यासक्रम शिकवला जाणार.
हम्म. हम्म. हो.
आणि मग त्याच्यावर बरीच टीका टिप्पणी झाली की CBSE Marathi शाळांमध्ये तुम्ही कसं CBSE शिकवणार.
हम्म.
आणि ते करत असताना ज्यावेळेस हे सगळे विरोध करणारे लोक जे आहेत ते आर्ग्युमेंट जे करत होते त्यातल्या आर्ग्युमेंट मधला एक पॉइंट होता की मराठी भाषा मग अनिवार्य असेल का.
हम्म.
दुसरा महत्वाचा मुद्दा होता की मराठी इतिहास जो आहे, मराठा साम्राज्याचा इतिहास जो आहे किंवा मराठी वाङ्मय जे आहे, साहित्य जे आहे, हे CBSE कसं घेणार?
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्यावरून खऱ्या अर्थाने ही चर्चा चालू झाली. आणि मग शिक्षण मंत्र्यांनी केंद्रीय शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्हाला आम्ही जर आता NCERTच्या धर्तीवर जर आमचे पाठ्यपुस्तकं करणार आहोत असो आणि जर आम्ही CBSEच्या पद्धतीने जर आम्ही आमच्या मुलांना CBSE जे पुस्तकं वापरतो ते पुस्तकं जर आम्ही आमच्या शाळांमध्ये, सरकारी शाळांमध्ये देणार असो तर आम्हाला मराठीला किंवा महाराष्ट्राला अभिप्रेत असलेल्या काही गोष्टी अभ्यासक्रमात असल्या पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
या उद्देशाने त्यांनी तो प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचा उल्लेख हा निश्चितपणे आला.
हम्म.
ते खरं तर स्वागतार्ह बाब आहे.
हम्म. हम्म.
परंतु तो येत असताना ज्यावेळेस मे महिन्यामध्ये प्रत्यक्षात पुस्तकं आली, त्या पुस्तकांमध्ये असं लक्षात आलं की पहिली ते दहावीच्या सगळे जर 10 वर्षांचे जर आपण इतिहासाचे पुस्तकं घेतले तर सगळे पुस्तकं मिळून 2200 पानं जवळजवळ आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या 2200 पानामध्ये फक्त 68 शब्द छत्रपती शिवाजी महाराजांवर आहेत आणि बाकीच्यांचा तर उल्लेख म्हणजे फक्त शब्दांमध्येच केलेला आहे, म्हणजे त्याच्या बाबतीत तर तिथं कुठं डिटेल सुद्धा टाकलेले नाहीयेत. आणि म्हणून मग हा विषय काही तज्ज्ञ माणसांनी, अभ्यासकांनी मीडियाच्या माध्यमातून इकडून तिकडून तो पुढे आला.
हम्म. हम्म.
काल विधान परिषदेमध्ये चर्चा करताना या विषयाची मी प्रश्न सरकारला विचारला असता सरकारने हे मान्य केलं की ते खरं आहे की 68 शब्दच आलेले आहेत आणि त्याच्यासाठी NCERT ला आपलं जे राज्याचं पाठ्यपुस्तक तयार करणारं जे मंडळ आहे त्याला SCERT म्हणतात.
हम्म. हम्म. बरोबर.
SCERT आणि नॅशनलचं असतं NCERT. तर SCERT 8 जुलैला NCERT ला म्हणजे राष्ट्रीय संस्थेला पत्र पाठवलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने हे चुकीचं केलेलं आहे आणि याला अजून विस्तृत करणं कसं गरजेचं आहे, हे पत्र त्यांनी 8 जुलैला पाठवलेलं आहे.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
म्हणजे एका अर्थाने सरकारने हे मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा मराठा इतिहासाचा ज्या पद्धतीचा उल्लेख असणं अभिप्रेत होतं त्या पद्धतीचं झालेलं नाही.
हम्म. बर. अच्छा. आणि आता सरकारनं खरं तर तुम्हाला हाऊसमध्ये उत्तर देताना मंत्र्यांनी असं सांगितलंय की आम्ही केंद्रीय शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊ आणि तिथं दिल्लीमध्ये ठाण मांडू वगैरे असं तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. मात्र हे असं सातत्यानं होत आहे आणि समजा आता तर हे म्हणजे लागू झालेलं आहे. आता जर हे याच्यामध्ये काही बदल झाले नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, असं आहे की तसं पाहिलं तर या सरकारचं अभिनंदन यासाठी केलं पाहिजे की ते जो जो बेसिकली त्यांनी जो निर्णय घेतला की CBSE पॅटर्न आपल्या शाळांमध्ये चालू करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता CBSE पॅटर्न चालू करायचं म्हणजे काही अशी बातम्या वर्तमानपत्रातून आणि मीडियातून आल्या की सगळ्या शाळा CBSE होणार.
हम्म.
तर CBSE शाळा होणार नव्हत्या, तर CBSE मध्ये जे करिक्युलम शिकवला जातो, जो सिलेबस शिकवला जातो, तो सिलेबस आम्ही आता आमच्या सरकारी शाळांमध्ये पण शिकवणार.
बरोबर.
मला असं वाटतं की ही स्वागतार्ह बाब यासाठी आहे, कारण जेवढ्या आमच्या आता स्पर्धा होतात, नीटच्या स्पर्धा परीक्षा होतात, IITच्या होतात, JEEच्या होतात, या सगळ्या CBSEच्या सिलेबसवर अवलंबून आधारित असतात.
बरोबर. हम्म. हो. हां.
आणि म्हणून आपण पाहतो की तिथं मराठी मुलं कुठेतरी मागे पडतात आणि बाकीचे मुलं पुढे जातात. म्हणून मला असं वाटतं की ती स्वागतार्ह बाब निश्चितपणाने आहे.
हो. हम्म.
पण जर एकंदरीतच आपण इतिहासाचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की तसंही महाराष्ट्रावर, मराठी माणसावर आणि विशेष करून छत्रपती शिवाजी महाराजांवर हा इतिहासामध्ये फार मोठा अन्याय झालेलाच आहे.
हम्म. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीचं, ज्या उंचीचं काम त्यांचं होतं, त्या उंचीपर्यंत खरंही आजही राष्ट्रीय स्तरावर तो विचार केला जात नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणूनच मला अजून एका गोष्टीसाठी सरकारचं अभिनंदन करायचं आहे की परवाच युनेस्कोने 12 जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले होते त्याला आंतरराष्ट्रीय हेरिटेजचा दर्जा युनेस्कोच्या माध्यमातून मिळवून दिला.
हम्म. हम्म. ॲक्च्युली. हो, युनेस्कोचा. हम्म. हम्म.
आता युनेस्कोच्या माध्यमातून जो निलेश मिळालेला दर्जा आहे, ह्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय जे युनेस्कोचे मेंबर असलेले जे देश असतात त्यांना मतदान करावं लागतं आणि त्यांचे मतं घ्यावं लागतात आपल्याला, आणि त्यांच्या मतांच्या जोरावर आपण ते युनेस्कोच्या यादीत नाव येतं.
हम्म. हो. बरोबर.
आणि त्यासाठी निश्चितपणाने परराष्ट्र मंत्री असतील, पंतप्रधान असतील, महाराष्ट्रातले सगळे मंत्री असतील, या सगळ्यांनी, CM साहेब असतील, यांनी खूप प्रयत्न केले आणि ते झालंय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे कुठेतरी एक प्रयत्न तरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपले जे गड किल्ले आहेत हे खऱ्या अर्थाने जिवंत स्मारक आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि विषय असा आहे की आपण जर बाकीचे राजे महाराजे बघितले आपल्या देशातले तर त्यांचे महल असतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत.
हम्म. हो. हो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यामध्ये कुठं कुठं ते बेडरूमही कधी आम्हाला दिसली नाही, कुठं म्हणजे आम्हाला कधी त्याच्यामध्ये कुठं मौज मजा ऐश आराम कुठे दिसला नाही.
हम्म. हो.
ते खऱ्या अर्थाने एकदम कष्टावर बहुजन समाजाच्या आणि सामान्य माणसाच्या रयतेच्या राजाचं जे प्रतीक असायला पाहिजे तसंच ते प्रतीक त्याच्यात निश्चितपणे दिसतंय.
हम्म. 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 हम्म.
पण हे जरी खरं असलं तरी मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि जो आपला मराठा साम्राज्याचा इतिहास असेल, पानिपत पर्यंतचा अगदी हा सगळा इतिहास, कारण प्रचंड कर्तबगार लोक आपल्या मराठी मातीने दिलेले आहेत, यांचा इतिहास हा देशातल्या सगळ्या मुला मुलींपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांना तो कळाला पाहिजे, त्यांच्या शिक्षणात तो आला पाहिजे.
हम्म. हो. बरोबर. खरं आहे दादा. बरोबर.
यासाठी वाटेल ते पाठपुरावा करण्याची माझी व्यक्तिशः तयारी आहे.
हम्म.
आणि सरकारही त्याच्यामध्ये साथ देईलच अशी मला खात्री आहे.
नाही, खरं आहे दादा, तुम्ही जसं सांगितलं ना की 12 किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यातले 11 किल्ले महाराष्ट्रातले आहेत आणि एक किल्ला तामिळनाडूमध्ये आहे, जिंजी नावाचा. तर म्हणजे ही खूप मोठी बाब आहे. जसं की तुम्ही सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका समृद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच संभाजी महाराज असतील किंवा इतर शाहू महाराज असतील आणि इतर सगळेच महापुरुष, एकूणच जसं तुम्ही सांगितलं की राष्ट्रीय स्तरावरती महाराष्ट्रातल्या या सगळ्या महापुरुषांना कुठंतरी अभ्यासक्रमात घेण्यामध्ये असा किंवा बाकीच्याही गोष्टींमध्ये कुठंतरी त्यांचा एक प्रकारे अवमान झाल्यासारखीच ही परिस्थिती आहे. आणि एकूण तुमचा स्वभाव बघितला, आता तुम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा इतक्या शांत पद्धतीनं हे प्रश्न मांडता, पण तितकी तीव्रता असते आणि त्याला तुम्ही सरकारकडून उत्तरं देखील घेता. मात्र अलीकडे आपण असं बघतो की असे काही विषय निघाले की अगदी आंदोलनं करणं किंवा रस्त्यावर उतरणं आणि आक्रमक पद्धतीनं आपली भूमिका मांडून सरकारकडून त्या गोष्टी करवून घेतल्या जातात. तर तुम्ही आता खरं तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण जसं की तुम्ही म्हणालात की CBSEचा हा जो पॅटर्न आहे तो राज्यामध्ये आता लागू करण्याचा निर्णय घेतलाय, तुम्ही अभिनंदनही केलंय. मात्र हे लागू करताना मग ह्या ज्या चुका होत आहेत याच्यासाठी तुम्ही आक्रमक पद्धतीनं सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न करणार आहात का?
असं आहे की तुम्ही फार चांगला मुद्दा मांडला की आंदोलन केलं पाहिजे. मुळातच मी विद्यार्थी चळवळीतून, युवक चळवळीतून आलेलो कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आंदोलनाच्या कितीतरी केसेस माझ्यावर आझाद मैदानपासून जंतर मंतर दिल्लीपर्यंतचे आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे आंदोलनाला ना मी कधी घाबरलो ना ते त्याच्यासाठी मी कधी मागे पुढे पाहिलं.
हो. हम्म. हम्म.
पण आंदोलनाची पण एक प्रक्रिया असते.
हम्म.
आंदोलन हे एका दिवशी असं उभं राहत नाही. आंदोलनाच्या आधी प्रबोधन करावं लागतं, कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करावं लागतं आणि मग त्याची परिणिती म्हणून आपल्याला आंदोलन करावं लागतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय पुढे जातील. पण निश्चितपणे मी तुम्हाला एकच खात्री देतो की मी पुढच्याच आठवड्यात मी मंत्री महोदयांना पण भेटणार आहे. मी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि जसं रस्त्यावरच्या आंदोलनाची मला सवय आहे तशी सभागृहात देखील आंदोलन करण्याची, म्हणजे मुद्दे मांडून ते आंदोलन करण्याची जी गरज असेल तिथं मी निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे.
हम्म.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, मराठा साम्राज्याचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास हा देशातल्या काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंतच्या सगळ्या मुलांच्या अभ्यासक्रमात आला पाहिजे.
हम्म.
हे आमचं जे उद्दिष्ट आहे ते आम्ही निश्चितपणाने पार पाडू.
निश्चित दादा, आणि नक्कीच तुम्हाला या उद्दिष्ट, तुमचं हे उद्दिष्ट पूर्ण व्हावं, कारण ही सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आमच्याकडून सुद्धा शुभेच्छा. आणि निश्चितपणानं satyajeet tambe यांनी हा खूप महत्त्वाचा मुद्दा लावून धरलेला आहे.
धन्यवाद.
फक्त 68 शब्दांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मुलांना कसे कळणार हा खरं तर खूप मोठा प्रश्न आहे आणि त्यावर सरकार सुद्धा सकारात्मक पाऊल उचलेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही अगदी शॉर्ट नोटीसवरती आलात आणि हा खूप महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्राला समजावून सांगितला.
धन्यवाद. Thank you,
विधान परिषदेमध्ये सुद्धा तुम्ही हा मुद्दा उपस्थित केला. पुन्हा एकदा तुम्ही मुंबई तकशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.
thank you, thank you, thank you so much.
तर Satyajeet Tambe आपल्यासोबत होते आणि CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो 68 शब्दांमध्ये म्हणजे अवघ्या 11 ओळींमध्ये हा इतिहास दिलेला आहे आणि या संदर्भामध्ये satyajeet tambe यांनी आवाज उठवलाय. त्यांच्या या लढ्याला आता नेमकं कसं यश मिळतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ही मुलाखत पाहिल्याबद्दल धन्यवाद.